अरे कमळ असं कसं येत नाही? आता मला सांगा का असली कमळ निवडून देणार का नकलीला मतदान करणार? सगळेजण सांगा, असली कमळ निवडून देणार का नकलीला कमळ मतदान करणार? नाही, मी असं ऐकलं तुषार भाऊ, चेतन भाऊ, चेतन भाऊ बसले आहे, लताताई बसले आहे, मालानीताई बसले आहे, चारही उमेदवार आहे. बसू नका, उभे राहा, समोर या, समोर समोर या. चेतन भाऊ आहे, महापौर होते, तुषार भाऊ आहे, लताताई आहे, आपल्या मालानी आहे, लताताई देशमुख आहे. आणि त्यांना आशीर्वाद द्यायसाठी बुलढाण्यावरून आमदार विजयराज शिंदे आले, आमच्या निवेदिताताई चौधरी आहे, प्रभुदासजी भिलावेकर आहे. जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करा. मी असं ऐकलं का इथं काही डबल ढोलकी वाजवणारे लोक येऊन राहिले. आहे का नाही? डबल ढोलकी, अरे डबल ढोलकी अशी, डबल ढोलकी अशी का तिकडे मुख्यमंत्र्याच्या गाडीवर चढायचं आणि इकडे उतरल्यानंतर काय हातात घ्यायचं, जे काय घ्यायचं असेल ते हातात घ्यायचं. अरे एवढे काही लोक क्रॅक झाले आहेत. अमरावतीतले लोक, साईनगरात प्रभागातले लोक क्रॅक आहे का? का त्याचे नट कसा लागल आहे का? नाही, लोक समजदार आहे, लोक समजदार आहे. डबल ढोलकी वाजवणाऱ्याला लोक माफ करतील काय? कराल का? हा तुषार भाऊ, आपला चेतन महापौर, हे जोपर्यंत नगरसेवक होते.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.